राज्यातले एसटी महामंडळाचे कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाण्याच्या तयारीत आहेत. नऊ ऑगस्टपासून त्यांनी संपाचा इशारा दिलेला आहे. एसटी महामंडळ खरं तर आर्थिक तोट्यात आहे. त्यांचे पगार जे आहेत ते सातत्यानं थकीत असतात आणि यासह थकीत सातव्या वेतन आयोगाचा मुद्दा असेल, यासह इतर मागण्यांसाठी एसटी
नऊ तारखेला की नऊ तारखेपासून धरणे आंदोलन?
नऊ
महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय.
गेट रोड.
सातव्या आयोगाप्रमाणे वेतन द्या या मागणीसह इतरही प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार हाती घेतलेलं आहे.
नाही, एस टी आता कर्मचारी बाहेर असल्यावर एस टी काय सुरू होईल? आता धरणे आंदोलन चालक वाहक जर बाहेर राहिले, गाडी कोण काढाय बाहेर?
तेरा एसटी कर्मचारी संघटनांचा या आंदोलनात समावेश असणार आहे. राज्यभर हे आंदोलन केलं जाणार आहे. लालपरीची चाकं पुन्हा एकदा थांबणार आहेत.
नऊ तारखेला की नऊ तारखेपासून धरणे आंदोलन?
नऊ ऑगस्ट. गेल्या अनेक वर्षापासून एस टी कामगारांचे प्रश्न प्रलंबित आहे. सातव्या वेतन आयोगाप्रमाणे तसेच राज्य शा- शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्यात यावे ही प्रमुख मागणी एस टी कर्मचाऱ्यांची असून वेळेवर अद्यापही वेतन होत नाही. एकशे तेहतीस आत्महत्या झालेल्या असताना सुद्धा तसेच लिखित स्वरूपात न्यायालयात अ, श- शासन तसेच सरकारच्या वतीनं लेखी आश्वासन दिलेलं असताना सुद्धा आज सुद्धा वेळेवर पगार होत नाही.
Zee चोवीस तास.